या ठिकाणी एक गाजर आणि एक छोटं बीटरूट किसून घेतलेलं आहे. हे आपण आता बाउलमध्ये काढून घेऊया. या ठिकाणी ताजं ताजं एक लिटर दुधाचं मी काल रात्री दही लावलं होतं, तर ते आत्ता छान लागलेलं आहे. या ठिकाणी आपण एक वाटी दही घालणार आहोत, थोडंसं मीठ आणि हे मिक्स करून घेऊया. तर हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी फोडणीची कढई ठेवलेली आहे. एक चमचा तेल घालूया. ऑलिव्ह ऑइल वापरलं आहे. एक चमचा मोहरी घातलेली आहे आणि उडदाची डाळ एक चमचा, थोडासा कढीपत्ता घालूया आणि पुदिना घालूया थोडासा, याने खूप छान टेस्ट येते. एक हिरवी मिरची घालूया, थोडासा हिंग घालूया आणि हे छान हलवून घेऊया आणि यावरती आपण ही फोडणी घालूया आणि हे छानपैकी मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी आपण हे छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. वरून आता छानपैकी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालूया. वाव, अगदी सुंदर ही.